मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
नमस्कार मित्रांनो, आज गुणवडी गावचं हनुमान जन्मोत्सवानिमित्त ओपनचं बैलगाडीचं मैदान आयोजित केलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या समोर गुणवडी ग्रामस्थ व सरपंच सर्व बॉडी इथं उपस्थित आहे. तर त्यांच्याकडून आपण या मैदानाचं पार्श्वभूमी जाणून घेऊया. तर नमस्ते, प्रथमतः आपला परिचय करून द्या.
मी सुयश शिवराज गावडे. आम्ही आणि हे सगळे आमचे हनुमान जन्मोत्सव कमिटी गुणवडीचे सगळे मेंबर आहेत हनुमान जन्मोत्सव कमिटीचे. तर सालाबादप्रमाणे यावर्षी आपण मैदानाचं आयोजन केलेलं आहे. मैदान आपलं दत्त मंदिराच्या पाठीमागे डेंगळे गार्डन, डेंगळे फार्म हाऊस म्हणून दत्त मंदिर मेथी रोडच्या पाठीमागे आपलं मैदान आहे.
मैदानाचं लोकेशन आहे.
लोकेशन आहे. यंदा आपण हे सलग तिसरं वर्ष आहे की आपण हनुमान जन्मोत्सवानिमित्त आपलं मैदानाचं आयोजन घेतलंय. तर मैदानाचं हा 900 फूटचा आहे, 900 फूटचा.
पुढचं आहे. तर या मग नमस्ते, बक्षिसाचं स्वरूप सांगा काय ते.
प्रथम क्रमांक आहे 55,555 रुपये, द्वितीय क्रमांक 33,333, तृतीय क्रमांक आहे <clears throat> 22,222, चौथा क्रमांक आहे 11,111, पाचवा क्रमांक आहे 7,777 आणि सहावा क्रमांक आहे 5,555 रुपये.
तर या मैदानाची प्रवेश फी किती आहे? अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान होईल?
हो, नियमानुसार मैदान होणार. वरच्या फाटीला एक कॅमेरा, खालच्या फाटीला दोन कॅमेरे आणि फायनलचा जो निकाल आहे तो ड्रोनच्या आधारे दिला जाईल, त्यात कसलीही बदल होणार नाही.
तसंच शासकीय परमिशन या युट्यूबच्या माध्यमातून कधी प्रसिद्ध होईल?
शासकीय परवानगी आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून ती पण क्लिअरिफिकेशन आपल्याला दिलं जाईल.
तसंच या मैदानावरती अडथळा, वडा, विहीर, नाला काय आहे का?
असलं काहीच नाही. <clears throat> आपल्या बैलांना काही इजा होईल असं एकही मैदानावरती असं म्हणजे नैसर्गिक म्हणा किंवा अशा काही कुठलीच गोष्ट नाही.
तसंच खाली थांबायला जागा किती आहे?
जागा भरपूर आहे. वरती थांबायला जवळपास 3-4 एकराचा पट्टा मोठा आहे, खाली 5-6 एकराचा पट्टा मोठा आहे. काही अडचण नाही. सावली वगैरे सगळं बैलांना सावलीला ह्याला बांधायला सुद्धा जागा आहे भरपूर.
जागा आहे. तसंच या मैदानावरती पाण्याच्या टँकरची सोय उपलब्ध आहे का?
पाण्याच्या टँकरची सोय आहे. पाण्याचे 2 टँकर, अग्निशामक तर एक टँकर आपण पाण्यासाठी ठेवलाय त्यासाठी. आणि विशेषतः रुग्णवाहिका जरी कोणाला इजा वगैरे झाली तर त्याची पण सोय आहे. डॉक्टर आहेत, पशुवैद्यकीय डॉक्टर पण थांबणार आहेत, त्यांची पण सोय आहे.
तर लॉबी टचला निकाल कसा असेल?
लॉबी टच नाही, तास पलटी होऊन गेला तरच बाद गाडी, नाहीतर ती ग्राह्य धरली जाईल.
हा, जर गाडी समान उतरली तर कसा निकाल दिला जाईल?
समान उतरली तर त्याच्यावरती चिठ्ठी पद्धत किंवा त्या मालकाच्या संगनमताने जो निकाल येईल किंवा त्या दोघांपैकी चिठ्ठी टाकून तो निकाल ग्राह्य धरला.
गटाला चाल दिली जाईल का?
गटाला चाल
म्हणजे दोन्ही गाड्या पळवल्या जातील का?
हो,
चाल देऊ.
गटाला दोन्ही गाड्या पळवल्या जाते.
हा,
सेमीला जर तसं झालं, सेमीला तसं झालं तर चिठ्ठी किंवा त्या दोघांपैकी त्या दोन मालकांनी संगनमत करून एक गाडी सांगायची. सेमीला आपण चाल देणार नाही, गटाला चाल देणार सेमीसाठी.
चाल दिली. तर मैदानावरती तिसरा कॅमेरा आहे का खाली?
हो आहे ना, 3 कॅमेरे, वरती 2 आणि खाली 1.
हे मैदान कुठल्या चॅनलवरती लाईव्ह असेल?
शर्यत अड्डा
पाहणार आहे.
झेंडा पंच राजेंद्र धनवडे बापू आणि समालोचक आहेत विकास जगदाळे सर कुंटे.
तर या मैदानाचा निकाल पंच म्हणून कोण काम पाहणार आहेत?
निकाल पंच निकाल <clears throat> एक तर प्रत्येक निकाल हा CCTV म्हणजे स्क्रीनचा आधाराद्वारे दिला जाईल.
हा, स्क्रीनचा आधार घेऊन. तसेच सर्व ग्रामस्थ टीमा
आणि ग्रामस्थ टीम आमची.
हो.
आमचं गाव जुनं बैल, आता आमच्याकडे बैलगाड्यांचं प्रमाण कमी आहे, पण जुनं आमचं गाव बैलगाड्या गावात खूपच बैलगाड्या शर्यत होते. प्रत्येक बैल मालक तिथं निकाल रेषेवर असतो.
निकालासाठी
एक 5-7 लोक आमचे कायम असतात. आणि आपलं इथून मागचा 2 वर्षाचा रेकॉर्ड जर तुम्ही बघितलं तर आपलं मैदान एकदम क्लिअर आणि क्लिअर कट पारदर्शक निकाल आणि शासनाच्या नियमाप्रमाणे आणि ड्रोनद्वारे आपण आणि पंचांच्या म्हणण्यानुसार एकत्रित तिन्ही गोष्टी चेक करूनच मगच आपण पुढे निकाल देतो.
पारदर्शक.
आपलं 2 वर्षात हा पारदर्शकच मैदान होतं.
हे मैदान गुणवडे गावचं पारदर्शकच असत. तर
आणि हे मैदान आपण काय पैशासाठी करत नाही, कारण काही हनुमान जन्मोत्सव कमिटी गुणवडीचं मैदान आहे आणि गुणवडीला कुस्ती बैलगाड्या शर्यतीची परंपरा असल्यामुळं आम्ही फक्त हे आमचा शौक म्हणून गाव ग्रामस्थांच्या वतीने हे मैदान आयोजित केलेलं जातं.
जेवढं बक्षीस पुकारलंय तेवढं बक्षीस पूर्ण देतो. पुकारायचं एक आणि पाकिटात कमी भरायचे असा काही विषय इथं नाही. जेवढं पुकारलंय तेवढं पूर्ण.
बैलगाडी मालकांना तुम्ही काय आवाहन कराल?
बैलगाडी मालकांना आव्हान आहे की सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती दाखवा. कोणत्याही परिस्थितीत बैलगाडी मालकांवरती आणि बैलांवरती अन्याय होणार नाही. तिथं तुमची बैलांची बांधायची, पाण्याची सोय आणि त्यांच्या आरोग्याची काळजी पूर्णपणे ह्या मैदानावरती घेतली जाईल.
चालते, धन्यवाद.
शर्यतीचे अध्यक्ष पोका पाटील दोन शब्द बोलतात.
तर काका नमस्ते, तुमचा प्रथमचा परिचय करून द्या.
मी सुनील माणिकराव गावडे, बैलगाडा शर्यत यात्रा कमिटी अध्यक्ष.
तर येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
येणाऱ्या बैलगाडी मालकांना माझं एकच म्हणणं आहे की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने ह्या आमच्या बैलगाडी शर्यतीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं
आणि शोभा वाढवा
आणि कार्यक्रमाची आणि आमच्या शर्यतीची मोठ्या प्रमाणात शोभा वाढवावी.
आपला परिचय करून द्या.
मी कुशाभाऊ ओवेकर, गुणवडी यात्रा कमिटी सदस्य.
तर या मैदानाचा पल्ला किती आहे?
900 फूट पल्ला आहे.
आणि रुंदी?
15. सरपंच.
मी पंढरीनाथ नाना गोळे, यात्रा कमिटी बैलगाडी संघटनेचा उपाध्यक्ष.
तर येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
भरपूर प्रतिसाद द्या. मोठं मैदान आहे, खाली सोडायला आपल्याला सावली सावली बैलांना पळून आल्या पण इकडे खाली आले तरी भरपूर सावली. एकदा दावा नारळ झाड.